GBS संदर्भात पुण्यामध्ये अजित पवार यांची सध्या आढावा बैठक सुरू आहे असं समजतंय. GBS वरील उपचारासंदर्भात आता अजित पवार यांनी ही बैठक घेतली आहे आणि उपचाराचा खर्च हा साधारणपणे 3 ते 5 लाखांपर्यंत आहे. एका इंजेक्शनची किंमत 8 ते 10 हजार रुपये इतकी आहे. एका दिवसात 5 इंजेक्शन्स GBS लागण झालेल्या रुग्णाला द्यावी लागतात. किमान 5 दिवस उपचार करावे लागतात. रुग्णांवर खर्चाचा प्रचंड बोजा पडतोय आणि त्याच्यामुळे शासनाची मदत मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. 4 दिवसात रुग्ण तिप्पट झालेत आणि Pune ग्रामीणमध्ये सगळ्यात जास्त रुग्ण आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, अजित पवार सध्या या संदर्भात बैठक घेतात असं कळतंय. काय नेमके आणखी तपशील समजतायत? सरकारकडून काय नेमकी मदत रुग्णांना केली जाऊ शकते याबाबत काही ठराव किंवा चर्चा झाली आहे का?
आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं होतं की केंद्राचं पथक या सगळ्या संबंधानं आढावा घेण्याच्यासाठी म्हणून पुण्यात येणार असल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून माहिती मागवली जाते आहे. त्यांच्याकडून अजित पवार आढावा घेत आहेत. अर्थात सर्वाधिक रुग्ण Pune जिल्ह्यात असल्यामुळे या सगळ्या रुग्णांच्या संबंधानं आणि वाढत्या आजाराच्या पार्श्वभूमीवरती सगळेजण अलर्ट मोडवर असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं म्हणजे हा आजार संसर्गजन्य जरी नसला तरी त्यातून जी संख्या झपाट्यानं वाढताना आपण पाहतोय, अर्थात मागच्या 4 दिवसात साधारणपणे तिप्पट रुग्ण जे आहेत ते आपल्याला या सगळ्या आजाराचे झाल्याचं बघायला मिळतं. आणि अशा वेळी स्वतः अजित पवार यांनी देखील या सगळ्या रुग्णांच्या संबंधानं आढावा घेतलेला आहे, माहिती मागवलेली आहे. अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देऊन जास्तीत जास्त कशा पद्धतीनं अलर्ट मोडवरून या सगळ्या आजाराला प्रतिबंध करता येईल किंवा हा आजार कसा जास्त लोकांपर्यंत जाणार नाही त्याच्यासाठी काय नेमकं करता येईल याची माहिती मागवलेली आहे. अर्थात थोड्या वेळानंतर अजित पवार माध्यमांसोबत बोलतील, त्यावेळी याबाबतचा सविस्तर तपशील आपल्याला त्यांच्याकडून कळेलच.
जी निश्चित. आणि पुढचे तपशील तुमच्याकडून वेळोवेळी घेऊ. तुर्तास धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या माहितीसाठी.